नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या कदमवाडीचं भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होत आहे, महाराष्ट्र केसरी मैदान. या मैदानाचे घाटाचे लाईव्ह लॉट्स महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती या चॅनलवरती आपल्याला बघायला भेटत आहेत. तर मित्रांनो, उद्याच्या मैदानामध्ये महाराष्ट्राचे लाडके दोन नंदी बकासूर आणि मथुर दोन्हीसुद्धा मन नंदी मित्रांनो आपला पलताना दिसणार आहेत. बकासूरचा पायरा अद्याप समजला नाही, परंतु मथुर आणि कारुंडे एक्सप्रेसची काही एवन जोडी पळणार आहे. तर नक्की कोणत्या गटात? तर मित्रांनो, आत्ताच पहिली चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक सातवरती. गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक सातवरती मथुर चिक्की आपला पलताना दिसतील, किंवा पुढे जर कुठली चिठ्ठी असेल तर त्या त्या चिठ्ठीत, परंतु पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक सातवरती. तर बकासूरची चिठ्ठी नक्की कोणत्या गटात आहे? तर पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक सातवरती. त्याच्या पुढे जर मित्रांनो चिठ्ठी असेल तर त्या चिठ्ठीमध्ये सुद्धा बकासूर आपला पलताना दिसू शकतो. तर मित्रांनो, हे आहेत सुरुवातीच्या मित्रांनो निघालेल्या दोन चिठ्ठ्या. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच अपडेट नेहमी मी घेऊन तुमच्यापर्यंत येत असतो. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.